ठाणे जिल्ह्यात मुरबाड तालुक्यातील म्हसा गावात अतिप्राचीन असे म्हसोबाचे देवस्थान आहे. त्याचप्रमाणे एका लाकडी खांबातून शंकराचे लिंग मिळाले म्हणून या देवस्थानास खांबलिंगेश्वर असेही म्हणतात. या ठिकाणाच्या यात्रेस दोनशे वर्षाची परंपरा असल्याचेही बोलले जाते. दरवर्षी पौष शुद्ध पौर्णिमेला म्हसा यात्रेला आरंभ होत असून पूर्वी महिनाभर चालणारी ही यात्रा आता साधारणपणे दहा ते बारा दिवस चालते. या दरम्यान या काळात पंधरा लाखाहून अधिक भाविक येथे भेट देत असतात. म्हसोबा यात्रेचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे मानाच्या काठ्या. म्हसा गावापासून सुमारे चौदा किलोमीटरवर सह्याद्री पर्वतावरील शिवकालीन सिद्धगडावर वसलेले सिद्धगड हे गाव आणि म्हसा गावापासून जवळच असलेले कोरावळे गाव या दोन्ही गावातून मानाच्या काठ्या येतात. तिसरी काठी म्हसा गावाच्या पुजाऱ्याकडे असते. पौष पौर्णिमेला या काठ्या सजवून वाजत गाजत मंदिराजवळ आणून काठ्यांची विविध पूजा केली जाते. यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे येथे भरणारा बैल बाजार. घाटावरून विविध प्रकारचे बैल विक्रीसाठी येथे आणले जातात. व्यवहार झाला की बैलावर गुलाल उधळून शेतकरी बैल घेऊन जाताना दिसतात. त्यासोबतच शेतीसाठी लागणारी विविध अवजारे, मासेमारीसाठी लागणारे जाळे, आदिवासी महिलांनी बांबूपासून बनवलेल्या टोपल्या, शोच्या वस्तू, उखळ, घोंगडी, ब्लँकेट यासारख्या शेतकऱ्यांना उपयोगी पडणाऱ्या अनेक वस्तू येथे मिळतात. लहान मुलं आणि तरुणांसाठी आकाश पाळणे, मौत का कुवा यासारखे अनेक मनोरंजन करणारे खेळ या ठिकाणी आहेत. मिठाईचे अनेक प्रकार यात्रेत विक्रीला असले तरी हातोली आणि गुलाबजाम ही यात्रेतील प्रसिद्ध मिठाई असून त्यांची मागणी मोठ्या प्रमाणावर असते. म्हसा यात्रेच्या निमित्ताने ग्रामीण भागात कमी दिवसात लाखोंची उलाढाल होते. शेतकऱ्यांना वर्षभरात लागणारा साहित्य, महिलांना आपल्या घरासाठी लागणाऱ्या वस्तू. म्हसा यात्रेच्या निमित्ताने ग्रामीण भागात कमी दिवसात लाखोंची उलाढाल होते. शेतकऱ्यांना वर्षभरात लागणारे साहित्य, महिलांना आपल्या घरासाठी लागणाऱ्या वस्तू, लहान मुलं आणि तरुणांसाठी मनोरंजन या सगळ्यांचा मेळ घातला जातो हे नक्की. जत्रेत कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये आणि जत्रा सुरळीत पार पडावी यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त, ग्रामपंचायतमार्फत लाईट, पिण्याचे पाणी, अग्निशमन दलाची गाडी आणि फिरते शौचालय यांची व्यवस्था अनिरुद्ध अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटचे असंख्य स्वयंसेवक मेहनत करतात. या निमित्ताने एवढंच सांगावंसं वाटतं, म्हसा यात्रा म्हणजे केवळ एक जत्रा नसून महाराष्ट्राची ग्रामीण संस्कृतीची, व्यावसायिक दृष्टीची आणि भाविकांच्या श्रद्धेचं एक संगम आहे.